तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. थंडीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक रायगडमध्ये. रायगड जिल्ह्यात पारा 16 ते 17 अंशावरती, समुद्र किनारे पर्यटकांनी फुलले. सिंधुदुर्गातील पर्यटकांना सिगलची पर्वणी, kokan किनारपट्टीवरती अवतरले सिगल पक्षी. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या रत्नागिरीतील वास्तव्याला 100 वर्ष पूर्ण. निवासस्थानाची उदय सामंत यांनी घेतली भेट. तेथे असलेल्या त्यांच्या वस्तूंसंदर्भात घेतली अधिक माहिती. आणि मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात, खासगी बसची दुचाकीला धडक, दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात पारा 16 ते 17 अंशावरती आला असल्याने रायगडकर सध्या गारठले आहेत. रायगडात हुडहुडी भरली असताना पर्यटकांची पावले थंडीचा आनंद लुटण्यासाठी रायगडकडे वळलेली आहेत. जिल्ह्यातील समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलले आहेत. रायगड हा पर्यटन जिल्हा आहे. उन्हाळी पावसाळी पर्यटन जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात असते. आता हिवाळी पर्यटनही बहरत आहे. दिवाळीनंतर थंडीचा हंगाम सुरू होतो. ऑक्टोबर महिन्यात थंडीने पाठ फिरवली होती. आता नोव्हेंबर महिन्याच्या शेवटाला जिल्हा गारठलेला आहे. या थंडीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची पावले रायगडकडे वळू लागली आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णै अंजरले समुद्र किनाऱ्यावरती अतिउत्साही पर्यटकांची गाडी किनाऱ्यावर वाळूत रुतली होती. ही कार समुद्राच्या भरतीच्या पाण्यात बुडायला सुरुवात झाली असताना स्थानिक नागरिकांच्या मदतीने ही गाडी समुद्राच्या पाण्यातून ओढून बाजूला काढण्यात यश आले. समुद्र किनारपट्टीवरती पर्यटकांनी वाहने घेऊन जाऊ नयेत अशा सूचना स्थानिक नागरिकांकडून वारंवार दिल्या जात आहेत. मात्र स्थानिकांच्या या सूचनेला न जुमानता काही अतिउत्साही पर्यटक आपल्या कार समुद्र किनाऱ्यावर नेऊन स्टंटबाजी करत असल्याचे प्रकार सर्रासपणे सुरू असून यामुळे असे अपघात होत असल्याचे पुढे आले आहे. त्यामुळे समुद्र किनाऱ्यावर देखील शांतता धोक्यात आली आहे.
कोकण किनारपट्टीवरती सीगल पक्षी अवतरले असून या पाहुण्यांनी देवबाग, मालवण, भोगवे, दांडी मालवण समुद्रकिनारे गजबजले आहेत. देवबाग किनाऱ्यावरती रपेट मारताना सीगल पक्ष्यांचे थवे दिसून लागल्याने पर्यटकांना ते आकर्षण ठरत असून या थव्यांचे छायाचित्रण आपल्या कॅमेऱ्यात टिपण्याचा आनंद पर्यटक घेत आहेत. मालवण, देवबाग, भोगवे किनाऱ्यावरती मोठ्या संख्येने पर्यटक दाखल झाले आहेत. या पर्यटकांसाठी सीगल पक्षी म्हणजे पर्वणी ठरत आहे. रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या वास्तव्याला 100 वर्षे पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने रत्नागिरी तालुक्यातील शिरगाव येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे वास्तव्य असलेले कैलासवासी विष्णुपंत दामले यांच्या निवासस्थानी शिवसेना उपनेते उदय सामंत यांनी भेट घेऊन त्या ठिकाणी असलेल्या त्यांच्या वस्तूंसंदर्भातील माहिती घेतली आहे. क्षुल्लक कारणावरून डॉक्टर श्रीनाथ परब आणि त्यांच्या कुटुंबियांना 10 ते 15 CISF जवानांनी रस्त्याच्या मधोमध मारहाण केल्याची घटना खारघरमधून समोर आली आहे. या प्रकरणी खारघर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर श्रीनाथ परब हे शुक्रवारी रात्री 10:15 वाजता खारघर सेक्टर 12 मधील प्रणाम हॉटेलमधून त्यांच्या कारमधून निघाले होते. दरम्यान CISF जवानांना घेऊन जाणाऱ्या बसने अचानक परब यांच्या कारला उजव्या बाजूने जोरदार धडक दिली. बसने अचानक कारला दाबल्याने परब यांनी कसा तरी गाडीवर ताबा मिळवला. यानंतर परब यांनी बस चालकाकडे जाब विचारण्यास सुरुवात केली. दरम्यान संजीवन नावाच्या शिपायासह 3 ते 4 CISF जवान बसमधून खाली उतरले आणि त्यांनी श्रीनाथ परब यांना शिवीगाळ व मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर डॉक्टर श्रीनाथ यांचा भाऊ भांडण सोडवण्यासाठी गेला असता त्यालाही मारहाण करण्यात आली. यानंतर परब यांच्या कुटुंबातील महिला भांडण थांबवण्यासाठी गेल्या असता त्यांनाही CISF जवानांनी मारहाण केली. बसमध्ये उपस्थित असलेल्या बहुतांश सैनिकांनी मद्यप्राशन केल्याचा आरोपही परब कुटुंबियांनी केला आहे. मात्र या बसमधील गरुड नावाच्या शिपायाने मध्यस्थी करत कुटुंबियांना आपल्या गाडीमध्ये बसवले. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, Suiting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. 5000च्या खरेदीवर मिळवा 10% सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त 250 रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. पनवेल शहरातील कळंबोली येथील सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेचे संस्थापक दादासाहेब लिमये यांच्या जयंतीनिमित्त शाळेच्या परिसरात दिव्यांची रांगोळी साकारून त्यावर त्या त्या आकाराची मातीचे दिवे ठेवत तब्बल 41,000हून अधिक दिव्यांच्या रोषणाईमध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि पालकांसमवेत दीपोत्सव साजरा केला. सर्वप्रथम शाळेतील विद्येची देवता सरस्वती देवी आणि शिक्षण महर्षी तथा संस्थेचे संस्थापक दादासाहेब लिमये यांच्या प्रतिमेसमोर शाळेचे प्राचार्य राजेंद्र पालवे यांच्या हस्ते पूजन करून शाळेच्या मैदानात साकारण्यात आलेल्या विठ्ठलाच्या प्रतिकृतीचे पूजन करण्यात आले. दादासाहेब लिमये यांच्या जयंतीनिमित्त शाळेचे प्राचार्य राजेंद्र पालवे यांच्या संकल्पनेतून सलग दुसऱ्या वर्षीही दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. गतवर्षी 11,000 दिव्यांच्या रोषणाईमध्ये हा दीपोत्सव पार पडला होता. यावर्षी देखील अशाच पद्धतीने दीपोत्सव साजरा करण्याची संकल्पना मांडण्यात आल्यानंतर शाळेतील सर्व शिक्षकवृंद यांनी प्रत्येक मुलांना केवळ 5 मातीच्या पणत्या दिव्यांचे योगदान देण्याचे आवाहन केले आणि मुलांनी या दीपोत्सवासाठी उत्साह दाखवीत तब्बल 41,000 दिवे शाळेत जमा केले. यामध्ये संस्थेच्या वतीने 500 लिटर तेल दीपोत्सवासाठी उपलब्ध करून देत एक आगळा वेगळा असा दीपोत्सव पार पडला.
सुधागड एज्युकेशन सोसायटी पाली या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय दादासाहेब लिमये यांनी हे सुधागडचं रोपटं लावलं आणि या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर सर्व संस्था संचालकाच्या माध्यमातून झालं. त्याच दरम्यान दादांची प्रेरणा, दादांचं इथे कृती नको, बडबड नको, कृती हवी हा संकल्प आम्ही घेऊन खऱ्या अर्थानं दादाच्या पुण्यतिथी जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम अशा पद्धतीने राबवत होतो. जवळजवळ सर्वच विद्यार्थी, सर्वच सहकार्यांनी ह्या जवळजवळ 31,000च्या जास्त, म्हणजे आत्ता खऱ्या अर्थानं 41,000चा आकडा आमच्या जवळ अधिकृत आहे की तेवढ्या पंत्या आपण पेटून या ठिकाणी अतिशय पंत्यांचं एकदम आखणी केली, पूर्ण ग्राउंडमध्ये नियोजन केलं त्याच्यामध्ये आणि 10 बाय 10चे बॉक्स करून पंत्यांच्या पंक्ती म्हणजे पंत्यांची परत पंक्तीची एक रांगोळी काढून त्याच्यामध्ये हे पंत्यासारखे दिवे पेटवले आणि अतिशय चांगल्या पद्धतीची एक शैक्षणिक म्हणा किंवा सामाजिक म्हणा किंवा एक विद्यार्थी पॉझिटिव्ह उपक्रम आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी पूर्ण केला. तर या ठिकाणी सर्व उपस्थितांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पालकांचं, सर्व कळंबोली या कॉलनीतील सर्व आमच्या पाल्यवर्गांचं, सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर, कुठलाही कार्यक्रम करत असताना जर तुमच्या मनात आत्मविश्वास असेल आणि तुमच्यामध्ये जर पॉझिटिव्ह एनर्जी असेल तर नक्कीच ह्या गोष्टी घडत नाहीत. म्हणजे इथं त्याच्यासाठी तर हा कार्यक्रम आहे. एवढा मोठा इव्हेंट करताना एकही दुर्घटना घडत नाही याचाच अर्थ समजून घ्या की या सगळ्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, या पालकांची पॉझिटिव्ह एनर्जी आहे, आमच्या सर्व शिक्षकांची एनर्जी आहे. आणि ह्या पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये मला तरी 100% खात्री आहे की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार या ठिकाणी मागच्या वर्षी पण घडला नाही आणि या वर्षी सुद्धा तुम्ही बघितलं असेल एकही अगदी कुणालाही काही न होता अतिशय छान प्रकारे हा कार्यक्रम घडला. याचं श्रेय मात्र आम्ही सगळ्या आमच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना पण देतो.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात पुई गावाच्या हद्दीत पालीचे सुधागड एज्युकेशन सोसायटी दग तटकरे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोलाड चे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि टेक्निकल यांच्या माध्यमातून राष्ट्रीय सेवा योजना स्तर 2 युवकांचा ध्यास, गाव शहर स्वच्छ भारत, व्यक्तिमत्वाचा विकास या निमित्ताने हिवाळी विशेष श्रमसंस्कार शिबिर संपन्न झाले. श्री PD Jadkar sir यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्याकरता रोह्यातील सुप्रसिद्ध उद्योजक रामचंद्र नाकती यांना विशेष आमंत्रण करण्यात आले होते. नातकी यांनी आपला खडतर अनुभव विद्यार्थ्यांना सांगत व्यवसाय कसा केला पाहिजे, व्यवसाय करताना कशा प्रकारे जिद्द, चिकाटी, एकाग्रता, प्रामाणिकपणा ठेवला पाहिजे याचे उत्तम उदाहरण देत विद्यार्थ्यांना संबोधित केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री PD Jadkar sir, प्राचार्य श्री SR Tirmale sir, पालीचे उद्योजक राजेश लवाटे आदी शिक्षकवृंद व मान्यवर उपस्थित होते. HDFC bank Pen व ग्रामपंचायत तरणखोपच्या सहकार्याने रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन रायगड जिल्हा परिषद शाळा तरणखोप येथे करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याने जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करणे गरजेचे आहे. रक्त हे कुठल्या प्रयोगशाळेत तयार करता येत नाही, त्यामुळे रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तसाठा वाढवण्यासाठी HDFC bank Pen Janshakti Aghadi Shivjayanti Utsav group Tarankhop यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे HDFC बँकेचे बळीराम पाटील यांनी सांगितले.
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि रक्त हा मानवाला खूप उपयोगी असणारी एक वस्तू आहे. ती कुठल्याही आपल्या प्रयोगशाळेत किंवा कुठेही तयार केली जात नाही, त्यामुळे हे रक्तदान करणं खूप महत्त्वाचे आहे. आज इथे आमच्या HDFC bank यांच्या सौजन्याने आणि शिवजयंती ग्रुप उत्सव तसेच जनशक्ती आघाडी यांच्या सहकार्याने आम्ही इथे आज रक्तदान शिबिर लावलेलं आहे आणि या शिबिरासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. या शिबिरामध्ये आमच्या HDFC बँकेचे स्टाफ तसेच ग्रामस्थ यांनी खूप मेहनत घेऊन आज हा इथे रक्तदान शिबिर सक्सेस केलेला आहे. आणि मी असे आवाहन करतो की यापुढे जिथे जिथे रक्तदान शिबिर लावले जातील तिथे जास्तीत जास्त तरुण माणसांनी किंवा तरुण पिढीने पुढाकार घेऊन हे रक्तदान करावे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC,
washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज,
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच
Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे गोवळकरवाडी येथे भरणे नाक्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या खासगी आराम बसने प्लेझर दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकी स्वार मुबीन नाडकर याचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर रवींद्र सुरेश सुतार वय वर्ष 33, सांची रवींद्र सुतार वय वर्ष 7 व राहुल संतोष सुतार हे जखमी झालेले आहेत. जखमींना नजीकच्या कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. खेड पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून जखमींवर उपचार चालू असून मृत मुबीन नाडकर याच्या मृतदेहाची तपासणीकरता कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सुगदर कोंडवाडी या ठिकाणी सकाळी आपल्या राहत्या घरातील देवाची पूजा करताना आरती करीत असताना अचानक साडीला आग लागल्यामुळे साडीने पेट घेऊन 68 वर्षीय सुनंदा सीताराम कोळंबे या वृद्ध महिला पूर्णपणे भाजल्या. या दुर्घटनेनंतर सुनंदा कोळंबे यांना उपजिल्हा रुग्णालय दापोली, सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी आणि त्यानंतर कोल्हापूर येथील CPR hospital या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले, मात्र त्यांचा मृत्यू झाला. ही घटना 22 मे 2024 रोजी घडली, परंतु त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र काल म्हणजेच 30 नोव्हेंबर रोजी त्यांचा मृत्यू झालाय. याबाबत खेड पोलीस ठाण्यामध्ये देवीची आरती करत असताना साडीला आग लागून गंभीररित्या भाजल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाल्याप्रकरणी 68 वर्षीय सुनंदा सीताराम कोळंबे यांची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आलेली आहे.
मुंबई पुणे जुन्या मार्गावरती सायमाळजवळ अवघड वळणावरती टाटा हॅरियर कार आणि इर्टिगा कार यांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने भीषण अपघात झाला असून त्यातील इर्टिगा गाडीचा चालक गंभीर जखमी झाला आहे. त्यातील अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. जुन्या मुंबई पुणे महामार्गावरती बोरघाटातून टाटा हॅरियर कार खोपोलीवरून लोणावळाकडे जात असताना लोणावळावरून खोपोलीकडे येणाऱ्या इर्टिगा कार सायमाळजवळ आली असता टाटा पॉवर जवळील वळणावरती आली असता दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात इर्टिगा कारमधील चालक आणि सहप्रवासी गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर दोन्ही अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी चालू ठेवण्यात आलाय. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरी गडावरती आज कार्तिक अमावस्या निमित्त भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. पाहूयात. यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.